श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख आहे ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की 16 फेब्रुवारीला पहा आपली महाशिवरात्र आलेली आहे. 16 February 2025 mahashivratri विशेष आपण आजचा व्हिडिओ पाहणार आहोत. कारण महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला भगवान शंकरांची ही एक प्रभावी सेवा करायची आहे, म्हणजेच रुद्राभिषेक. तर तो रुद्राभिषेक कसा करायचा पहा. आणि हा रुद्राभिषेक केल्याच्या नंतर तुमच्या पहा सर्व मनोकामना पूर्ण आपले भोलेशंकर पहा महादेव पूर्ण करतील. अशा प्रकारे हा रुद्राभिषेकची सेवा आहे, कारण अति उच्च कोटीची सेवा आहे पहा रुद्राभिषेक. आता आपण महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या केंद्रामध्ये पण स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये पण रुद्राभिषेक घेतला जातो, केला जातो. तिथे पण आपल्याला आपल्या घरचं शिवलिंग वगैरे घेऊन जावं लागतं आणि इतर जे काही साहित्य, बेलाची पाने वगैरे लागतात, धूप दीप वगैरे आपण ते घेऊन जात असतो, फुलं वगैरे. पण आपण घरी पण घरच्या घरी पण करू शकतो. ज्यांना केंद्र जवळ नाही ते आपल्या घरच्या घरी पण रुद्राभिषेक करू शकतात. पहा आता आपण आपले जे श्रावण सोमवार चालू होतात पहा, त्या सोमवारच्या 4 किंवा 5 जेवढे सोमवार येतील तर त्या सोमवारीसुद्धा हा रुद्राभिषेक केला जातो. तसं तर तुम्ही प्रत्येक सोमवारी करू शकता, पण प्रत्येक सोमवारी हे कुणाला शक्य होत नाही. तर त्यामुळे आपण महाशिवरात्रीची अशी अमुक एक तिथीच्या दिवशी जर आपण हे सेवा केल्या तर ह्या सेवेचं आपल्याला भरपूर म्हणजे कैक पटीने आपल्याला याचं फळ मिळत असतं आणि आपलं पाप पण हे आपण ह्या सेवेतून आपलं पाप पण कमी होत असतं, आपले दोष कमी होत असतात, म्हणजेच पहा दोष दूर होत असतात. आणि आपण जर घरात ही सेवा केली आणि तर ते आपण रुद्राभिषेक करताना जे काही आपण तीर्थपिंडीवरती जे काही तीर्थ आपण हे घालत असतो पहा, म्हणजे पाण्याने जो अभिषेक करत असतो. आता तुम्ही कशाने करणार, तुम्ही पंचामृताने करू शकता, पाण्याने करू शकता, तुम्ही उसाच्या रसाने करू शकता, म्हणजेच तुम्ही नारळ पाण्याने करू शकता. तुम्हाला ज्याने करायचे त्याने तुम्ही साधं सिंपल फक्त आपल्या स्वच्छ पाण्याने सुद्धा करू शकता अभिषेक. तर तुम्हाला जलाभिषेक करायचा असेल तर तुम्ही तो पण करू शकता. पण आता ते आपण अभिषेक करताना जे पाणी उरतं ना, तर ते पाणी तीर्थ म्हणून आपल्या घरातील सर्वांनी आपल्याला ते पाणी प्यायचं आहे, म्हणजे प्राशन करायचं आहे. तीर्थ, महादेवाचं तीर्थ म्हणून आपल्याला ते प्राशन करायचं आहे. तुम्ही अगोदर आपले पिंड वगैरे मग अभिषेकाने धुवून वगैरे काढायचे पंचामृताने वगैरे, आणि स्वच्छ धुवून साफ पुसून वगैरे परत नंतर आपल्याला त्याच्यावरती अभिषेक करायचा आहे, जलाभिषेक. अशा प्रकारे पण तुम्ही करू शकता. तर चला पाहूया की आपल्याला रुद्राभिषेक करत असताना सेवा कोणत्या कोणत्या करायच्या आहेत. आता सकाळी लवकर उठणे ही तर गोष्ट सांगायचीच नाही. सकाळी लवकर उठणे, घर स्वच्छ करणे, अंगण स्वच्छ करणे, सडा रांगोळी काढणे, आपली आंघोळ वगैरे होणे, देवांची पूजा करणे आणि नंतर आपल्याला अभिषेक करायचा आहे. महाशिवरात्र आहे, आपल्याला जास्त कामाचा पण लोड नाही, स्वयंपाक करायचा, हे करायचं ते करायचं आहे, कारण सकाळी सकाळी तर आपण महाशिवरात्र आहे तर कोणी एवढं खाणार पण नाही. तर यामुळे आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी रुद्राभिषेक करायचा आहे, कारण या दिवशी या शिवरात्रीला म्हणजे तसं तर प्रत्येक महिन्यात शिवरात्र ही येत असते, पण ही महाशिवरात्र माघ महिन्यात येत असते पा. त्यामुळे माघ महिन्यातल्या शिवरात्रीला असं भरपूर महत्त्व असतं. तर त्यामुळे आपण ह्या सेवा केल्यामुळे आपल्याला याचं फळ पण भरपूर मिळत असतं. आता आपण महाशिवरात्रीच्या दिवशी ना आपण महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन दिवे पण लावू शकतो. म्हणजे रात्र जागं, शिवरात्र म्हणजे शिवाची रात्र आपण म्हणजे जागणं, त्या त्या दिवशी आपण महादेवाच्या मंदिरात दिवा लावू शकतो. आता किंवा आता आपल्या देवघरात पण किंवा घराच्या समोर पण किंवा आपल्या म्हणजे असं जिथं आपल्याला लावता येईल तिथं, किंवा आपल्या आसपास जिथं कुठं जे कुठलं मंदिर आहे त्या मंदिरात पण जाऊन आपण दिवा लावू शकतो. तर आता आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी रुद्राभिषेकसाठी काय सेवा करायची आहे त्या पाहूया. तर आपल्याला सर्वप्रथम देवांची पूजा वगैरे करून झाल्याच्यानंतर आपल्याला गणपती अथर्वशीर्षापासून सुरुवात करायची आहे. पहा, गणपती अथर्वशीर्ष मी ज्या सेवा सांगते ना तुम्हाला, ह्या सर्व सेवा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहेत आणि त्या तुम्ही नित्यसेवेच्या पुस्तकामधून पाहून करून घ्या. किंवा नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर स्वामी समर्थ केंद्रामध्ये तिथे स्टॉलवर तुम्हाला हे पुस्तक मिळून जातं, किंवा कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला हे पुस्तक मिळून जाईल. किंवा आता तुम्हाला हे दोन्हीही शक्य नाही तर तुम्ही श्रवण जरी केलं आणि अभिषेक जरी केला तरी पण चालेल. आता हे श्रवण आपल्याला यूट्यूबवरती रुद्राभिषेकची सेवा म्हटलं की या सर्व सेवा येतात आणि मग त्या चालू राहतील. म्हणजे तुम्ही फक्त श्रवण करायचं आणि मग अभिषेक करत राहायचा. आता तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही करा. तर पहा, सर्वप्रथम आपण श्री गणपती अथर्वशीर्ष करणार म्हणजे घेणार आहोत. त्यानंतर पहा, आपण श्री शिवकवच स्तोत्र घेणार आहोत. परत नंतर शिवमहिम्न स्तोत्र, श्री द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र, रामरक्षा, श्री कालभैरवाष्टक आपल्याला रुद्राध्याय वाचायचं आहे, श्री रुद्र गायत्री मंत्र, श्री संजीवनी मंत्र, अमृत संजीवनी मंत्र, श्री महामृत्युंजय मंत्र आणि महामृत्युंजय मंत्र, अमृत संजीवनी मंत्र आणि श्री संजीवनी मंत्र, रुद्र गायत्री मंत्र आणि आपल्याला शिवनामावली, हे जे ते शिवप्रार्थना, हे जे मंत्र सांगितले ना मी आता तुम्हाला, हे फक्त 11-11 वेळा म्हणायचे. तुम्हाला जमलं तर एक माळ केली तरी पण चालेल. पण आता मी शिवप्रार्थना म्हणजे शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, हे पण आपल्याला 11 वेळाच म्हणायचं आहे. महामृत्युंजय मंत्र पण आपल्याला 11 वेळाच म्हणायचं आहे. अमृत संजीवनी मंत्र पण आपल्याला 11 वेळाच म्हणायचं आहे आणि संजीवनी मंत्र पण 11च वेळा म्हणायचा आहे आणि रुद्र गायत्री मंत्रसुद्धा आपल्याला 11च वेळा म्हणायचा आहे. फक्त श्रीसूक्त आपल्याला एक वेळा म्हणायचं आहे आणि शिवनामावली, शिव अष्टोत्तर शतनामावली असते, ही आपल्याला एक वेळा म्हणायची आहे. तेव्हा आपल्याला म्हणजे आपला पूर्ण अभिषेक झाल्याच्या नंतर आपल्याला ही म्हणायचे आहे. आता हे मंत्र वगैरे मी तुम्हाला जे काही सांगितले तर हे आपण अभिषेक करत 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 आपल्याला सगळी सेवा करायची आहे. आणि शिवनामावली आहे ती आपल्याला सगळ्यात शेवट घ्यायची आहे पहा, कारण आता आपण श्री गणपती अथर्वशीर्षपासून सुरुवात करणार आहोत, तर ते आपल्याला एकदाच घ्यायचं आहे. शिवकवच स्तोत्र पण एकदाच घ्यायचं आहे आणि श्री महिम्न स्तोत्र पण एकदाच घ्यायचं आहे आणि द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र पण एक वेळाच घ्यायचं आहे. रामरक्षा पण एक वेळाच घ्यायचं आहे. त्यातल्या त्यात 10 ओवीच घेतल्या जातात, पण तुम्ही सगळी घेतली तरी चालेल, पण 10व्या ओवीपर्यंतच घेतली जाते. कालभैरवाष्टकसुद्धा आपल्याला एकदाच घ्यायचं आहे आणि रुद्राध्यायसुद्धा एकदाच घ्यायचा आहे. हे सगळ्या सेवा आपल्याला एकदाच घ्यायच्या आहेत आणि सर्व सेवा आपल्याला अभिषेक करताना म्हणजे ह्या सेवा आपण म्हणजे जेव्हा आपण यांचं वाचन म्हणजे पठण करतो त्यावेळेला आपल्याला अभिषेक करत राहायचं आहे. पहा, हे रुद्र गायत्री मंत्र, संजीवनी मंत्र, अमृत संजीवनी मंत्र, महामृत्युंजय मंत्र आणि शिवप्रार्थना हे सर्व म्हणत असताना आपल्याला काय करायचं आहे, अभिषेक करायचा आहे. श्रीसूक्त पण आपल्याला एक वेळा घ्यायचं आहे, ते पण तुम्ही अभिषेक करत घेतलं तरी पण ह्या सर्व सेवा चालतील. मग हे सगळं झालं की आपण ते तीर्थ एका भांड्यामध्ये ओतून घ्यायचं, तांब्यामध्ये कशामध्ये आपल्याला पिण्यासाठी, तीर्थप्राशन करण्यासाठी. आणि मग परत ती पिंड आपल्याला पुसून स्वच्छ घ्यायची आहे. तुम्ही फुलं तांदूळ वगैरे खाली ठेवू शकता, त्यावरती आपल्याला ते पिंड ठेवायचे आहे. आणि मग त्या पिंडीला आपल्याला भस्म, तुम्ही जे काही तुमच्याकडे महादेवाच्या प्रिय गोष्टी आहेत त्या तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला शिव अष्टोत्तर शतनामावली म्हणायची आहे, ती तुम्हाला एकदा म्हणायची आहे. म्हणजे शिवाचे 108 नामे आपल्याला घ्यायचे आहेत आणि तुम्हाला बेल अर्पण करायचं आहे. प्रत्येक नावाला बेल अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे जर एवढे बेल नसतील तर जेवढे बेलाची पानं आहेत जिथपर्यंत पुरतील तेवढे घ्यायचे आहेत. आणि मग परत आपल्याला तेच अर्पण करायचं, तेच उचलायचं, पुढचं नाव घ्यायचं, तेच अर्पण करायचं, तेच घ्यायचं, परत पुढचं नाव घ्यायचं, असं आपल्याला करायचं आहे. तर हे आपल्याला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये 107 पेजवरती शिवनामावली आहे. आणि हे सगळं झालं का आपल्याला शिवनामावली वगैरे घेऊन झाली का म्हणजे एकदाच म्हणायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ जप आपल्याला एक माळ करायची आहे. आपल्याला फक्त एक माळ जप श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे आणि एक माळ आपल्याला ओम नमः शिवाय हे जप करायचं आहे. हे आणि शिवनामावली पण आपल्याला सगळं अभिषेक झाल्याच्यानंतर आपल्याला करायचं आहे. आणि ह्या सगळ्या अगोदरच्या सेवा ज्या सांगितल्या आहेत त्या अभिषेक करताना तुम्हाला करायच्या आहेत. आता हे नित्यसेवेचं पुस्तक सांगितलं तुम्हाला केंद्रामध्ये भेटून जाईल, नाहीतर पूजा साहित्याच्या दुकानामध्ये भेटून जाईल, नाहीतर तुम्हाला आसपास जिथं कुठं भेटेल तिथं घ्या, नाहीतर मग तुम्ही आपल्या यूट्यूबवरती सर्च केलं वाचनासाठी या तुम्हाला सांगितलेल्या अभिषेकाच्या सेवा येतील किंवा डायरेक्ट रुद्राभिषेक केलेल्या तुम्हाला सेवा येतील, तर त्या तुम्ही नुसतं श्रवण केलं तरी चालेल आणि तुम्ही पिंडीवरती अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक आपण ज्यांच्याकडे गळती आहे ते डायरेक्ट गळती लावून देतील. आता ज्यांच्याकडे गळती नाही ते पळीने पाणी घालत राहतील. हे सगळं वाचन करत असताना पळी पळी आपल्याला पाणी घालायचं आहे. मग आता तुम्हाला याच्यानंतर तुम्ही आपल्याला शिवाला फुलं, आपल्याला बेल, धोत्रा, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ, तुम्हाला जे काही महादेवाला अर्पण करायचं आहे जे तुमच्याकडे आहे ते तुम्ही अर्पण करायचं आहे. रुद्राक्षाची माळ अर्पण करायची आहे. फुलं वगैरे ठेवून पूजा झाल्याच्यानंतर आपली सगळी शिवनामावली वगैरे म्हणून झाली की पूजा करायची आहे. आणि तसंच आपल्याला दिवसभर ठेवायचं आहे. आपला अभिषेक झाल्याच्यानंतर, पूजा झाल्याच्यानंतर आपल्याला महादेवाची म्हणजे गणपतीची आणि शंकराची आरती करायची आहे. आरती सर्वांनी घरातल्यांनी घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला साधा सोपा घरच्या घरी रुद्राभिषेक करायचा आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ या संदर्भातच होता की रुद्राभिषेक महाशिवरात्रीच्या दिवशी सेवा आपल्याला घरच्या घरी कशी करायची आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.